नमस्कार. वाचाल तरच वाचाल आपल्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मागच्या भाग 3मध्ये आपण अण्णा पावशे या एका व्यक्तिरेखेबद्दल जाणून घेतलं होतं, वाचलं होतं. तर आज आपण वाचणार आहोत एच मंगेशराव एम हट्टंगडी या एका कॅरेक्टरबद्दल. तर सुरू करूयात. 13 नंबरात अण्णा पावशे हे ज्योतिर्भूषण, तर 16 नंबरात मंगेशराव हट्टंगडी हे संगीत कलानिधी. आज एच मंगेशराव किंवा यम हट्टंगडी हे यांचे नाव गायक श्रेष्ठ म्हणून लोकांच्या जिभेवर नाचले असते. ज्यांच्या सुस्वर कंठातून निघालेल्या स्वरांनी असंख्य कान निवले असते, ते एच मंगेशराव आज the real and reliable Siddharudh pharmacy deputy assistant sub chief accountant म्हणून M&Bच्या गोळ्यांची बिले करण्यात गुंतले आहेत. ज्या बोटांनी तंबोऱ्याचे षडज पंचम छेडावे, त्या बोटांनी मॅक्सल कॅल्शियमचे हिशेब करताना मंगेशरावांच्या मंगळुरी मनाला काय वाटत असेल? मुंबईच्या भरदंग्याच्या दिवसात मंगेशरावांच्या क्लासिकल म्युझिकने बटाट्याच्या चाळीचे संरक्षण केले. आता क्लासिकल संगीत कोण ऐकतं म्हणून मंगेशराव केविलवाण्या भाषेत विचारू लागले की अंतकरणाला पीळ पडतो. मंगेशरावांच्या पत्नी वरदाबाई ह्या देखील गाऊ लागल्या की भान हरपते. मंगेशरावांच्या शेजारचे बाबूकाका खरे, ऐतिहासिक संशोधनात राजवाड्यांना देखील ज्यांनी विचार करायला लावला असता, ते बाबूकाका लोकोपयोगी संशोधन करण्याऐवजी लोको ऑफिसात इंडेक्स तपासत बसले आहेत. तेवढ्यातल्या तेवढ्यात बाबूकाकांनी बटाट्याच्या चाळीचा त्रोटक इतिहास लिहिला आहे. तर अशा प्रकारचे आहेत बाबूकाका खरे आणि एच मंगेशराव किंवा यम हट्टंगडी हे दोन व्यक्तिमत्व किंवा या चाळीतले दोन कॅरेक्टर आपण म्हणू शकतो. तर तुम्ही